महाराष्ट्रात ४७०० घरात सौर ऊर्जा. सौरऊर्जेत पश्चिम महाराष्ट्र गतिमान. 1 किलो वॅटसाठी 30,000 रुपये अनुदान, 2 किलो वॅटसाठी 8,000 रुपये, 3 किलो वॅटसाठी 78,000 रुपये अनुदान. गरजेपेक्षा अधिकची वीज महावितरण विकत घेणार. परतावा वीज बिलात समायोजित करणार. सौर ऊर्जा प्रकल्पातून 25 वर्ष मोफत वीज. केंद्र आणि महाराष्ट्र सरकारच्या समन्वयातून महाराष्ट्रात 7414 घरामध्ये सौर ऊर्जा वापरली जाते. पंतप्रधान सौर घर मोफत योजनेला उदंड प्रतिसाद देत राज्यातील 31,000 घरगुती सौर ऊर्जेचे वीज ग्राहक झालेले आहेत. यापैकी 4714 ग्राहकाकडे प्रत्यक्षात सौर ऊर्जेचे दिवे चालवले जातात. त्याशिवाय राज्यात आणखी 875 अशा सौर ऊर्जेच्या प्रकल्पाची कामे वेगाने पूर्णत्वाकडे जात आहे. प्रत्येक घराच्या छतावर 1 ते 3 किलो वॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा निर्मितीसाठी दर महिन्याला सुमारे 120 ते 360 युनिट पर्यंत मोफत वीज उपलब्ध होत आहे. यासाठी विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची सोय उपलब्ध करून दिली. अशा सौर ऊर्जा प्रकल्पातून 25 वर्ष मोफत वीज मिळणार आहे. पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेच्या माध्यमातून गावखेड्यातील घरं उजळून निघतील. पंतप्रधान सूर्य घर योजनेला जनतेचा प्रतिसाद.